लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic Hospital and Research Centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पाच हजाराहून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
लिव्हरच्या कोणत्याही समस्या असोत, उपचार घेण्यास विलंब करू नका. आजच संपर्क करा Krishna Ayurvedic Hospital and Research Centre. Phone number सत्तर अठ्ठावीस एकसष्ट तेवीस चाळीस, घोसरवाड, ताशिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर सांगलीमध्ये हळदीचे सौदे पार पडलेत. हळदीची जागतिक बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात पार पडलेल्या हळद सौद्यात हळदीला सतरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी दर मिळाला आहे. दहा हजार रुपये हा कमीत कमी दर मिळाला आहे. पाडव्याच्या मुहूर्तावर काढण्यात आलेल्या सौद्यामध्ये मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी आपली हळद विक्रीसाठी आणली होती. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे आणि व्यापाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या हळदीच्या सौद्याचा शुभारंभ पार पडला, ज्यामध्ये उच्च प्रतीच्या हळदीला सतरा हजार आठशे रुपये इतका उच्चांकी दर मिळाला आहे. तर सर्वसाधारण हळदीला कमीत कमी दहा हजार रुपये इतका दर मिळाला आहे. गुळाचे सौदे देखील पार पडले. चार हजार ते साडेचार हजार रुपये इतका दर प्रति ढेप मिळाला आहे. यंदाच्या वर्षी हळदीचे उत्पादन पाहता हळदीला चांगले दर मिळतील असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथे पाडव्याच्या शुभमुहूर्तावर हळदीचे आणि गुळाचे सौदे अ, शुभारंभ करण्यात आला आणि हळदीला चौदा हजार ते सतरा हजार आठशेपर्यंत दर मिळालेला आहे. आज सतरा हजार आठशे उच्चांकी दर मिळालेला आहे. नक्कीच या वर्षी देखील हळदीची आवक चांगली वाढल आणि हळदीला चांगले भाव मिळतील आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीची जी विश्वासार्हता आहे ती यावर्षीही देखील सर्व शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल विश्वास मिळेल. गुळाचेही चांगले सौदे शुभारंभ झालेला आहे. गुळाची आवक यावर्षी वाढेल.
अतिवृष्टीमुळे उत्पादनावर फटका बसला आहे.
हा, अतिवृष्टीमुळे येणाऱ्या पुढच्या उत्पादनावर नक्कीच फटका बसलेला आहे, परंतु आत्ता सध्या हळदीचं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन वाढलेलं आहे. त्यामुळं सांगली बाजारपेठेत हळदीची आवक नक्की वाढेल असं आम्हाला वाटतं.
पाडव्याच्या शुभमुहूर्तावर मार्केट कमिटीचे चेअरमन सुजय शिंदे यांच्या हस्ते आज गुळाच्या सौद्याचा आणि हळदीच्या सौद्याचा प्रारंभ झाला. हळदीला आज अत्यंत उत्साहामध्ये सौदा पार पडला. खाली दहा हजार आणि वरती सतरा हजार आठशे असा दर आज शेतकऱ्यांना मिळाला.
येणारं वर्ष हे देखील फार मोठं मंदीचं नाही आहे, परंतु यंदाचं पीक मोठं असल्यामुळं यावर्षी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातली आवक मोठ्या प्रमाणात होईल, परपेटीतली देखील होईल, आपल्या सांगली जिल्ह्याची देखील होईल. एकंदरीत यंदा ना अत्यंत मोठा व्यापार सांगलीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातला मोठा व्यापार होण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमाच्या दृष्टीनं तुम्हाला इतकंच सांगतो की हळद ही वस्तू अशी झालेली आहे की त्याची निर्यात फार वाढली आहे. दरवर्षी निर्यातीमध्ये तीन पर्सेंट, पाच पर्सेंट, सात पर्सेंट निर्यात वाढायला वाढल्यामुळं आता हळदीला येणाऱ्या दिवसामध्ये बरंच मोठं काम सांगलीतून नक्की होईल. आणि इथं काय आहे की इथं सगळ्या विश्व शेतकऱ्यांना आणि असलेल्या बाहेर परपेटीतल्या व्यापाऱ्यांना देखील प्रचंड विश्वास आहे, कारण का इथं सचोटी फार आहे. गेल्या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये आम्ही बघतोय की ह हळदीवाल्यांच्या बाबतीत आणि गुळवाल्यांच्या बाबतीत इथं कुणाला कुठलीही शंका नसते, त्यामुळे व्यापार फार येतो इथं. आणि त्या व्यापाराची नक्कीच आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, आडत्यांना, मार्केट कमिटीच्या असल्या सर्व लोकांना अत्यंत शुभेच्छा प्रदान करतो की जेणेकरून येणारं वर्ष आपल्या हातून, सगळ्यांच्या हातून व्यवस्थित पार पडावं.